वांगदरी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आज पळसदेव या गावी पांड्यांच्या वस्तीवर मुक्कामाला आहे. गेली 5 दिवस बुधवारी आपल्या या सोहळ्याचं प्रस्थान झालं. पहिला मुक्काम आपण ढोकराई माळ येथे आपली सेवेकरी आणि ज्याची 30 वर्षे आपल्याला ज्यांनी ट्रकची सेवा दिली त्यांचा आग्रह होता, म्हणून त्यांच्या वस्तीवर आपण पहिला मुक्काम केला. नंतर दरमुक्काम करीत आज आपण या ठिकाणी आलोय. उद्या गलांडवाडीला मुक्काम आहे. आम्ही सकाळी दिंडीला भेट दिली आणि 4-5 दिंड्यांना भेट दिली. काळवाडी असेल, आपली मासावाडी असेल, ढोकराची गोंड्याची दिंडी असेल, आपल्या सर्व दिंडीला भेट देत आम्ही पंढरपूरला गेलो आणि पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घेऊन आम्ही परत निघालो. पण सर्वांशी प्रवासामध्ये जास्त आपल्याला बोलता नाही, भेटता नाही, बरेच लोक भेटले नाही, मागं पुढं होते. म्हणून आम्ही ठरवलं या ठिकाणी जायचं, सर्वांशी संवाद साधायचा आणि हरिपाठ घेऊन निघायचं. गेली 30 वर्ष या बबनराव दांडे यांनी आपल्याला मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि दरवर्षी आपल्याला ते पंगत आपल्या दिंडीत देतात. जवळजवळ 300 लोकांच्या पुढे आपला आकडा दिंडीचा गेलेला आहे आणि महिलांची संख्या लक्षणीय आहे. पाऊस पाणी भरपूर आहे, सर्व आनंदात आहेत आणि हा सोहळा आपण अगदी आनंदात पार पाडायचा आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्या या दिंडी सोहळ्याला गालबोट लागता कामा नये. चोपदाराच्या सूचना पाळा. हरिभक्त परायण नारायणभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांची मुलं हरिभक्त परायण पांडुरंग जाधव आणि अनिल जाधव यांनी हा दिंडी सोहळा अविरत चालवलेला आहे आणि त्याचं नेतृत्व करतात. आपण सर्वांनी सहकार्य दिलं आणि यावर्षी खरोखर मला अभिमान वाटतो की आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये फार मोठ्या संख्येने लोक आहेत. बाकीच्या मी दिंड्या पाहिल्या, पण या दिंडीमध्ये भरपूर लोक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, सर्वांचं सहकार्य आहे. आपला दिंडी सोहळा निर्विघ्नपणे पार पाडावा. प्रभू पांडुरंगाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी त्या ठिकाणी आपला व्यवस्थित प्रस्थान व्हावं आणि असंच अविरत अखंड हा सप्ताह आपला हा सोहळा चालू राहावा आणि आपण आनंदाने हसत खेळत हा प्रवास करावा, आपला प्रवास सुखाचा जावो असे मी आपल्या सर्वांच्या वतीनं पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि याच्यामध्ये उत्तरोत्तर अजून वाढ हो ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. आता आम्ही सर्वजण निघणार आहेत. आपल्या गावातील बापूराव कांबळे आहेत, दिनेश जाधव आहेत, हरिभाऊ डोळस आहेत, नारायणाबा वांगणे आहेत, आमचे भरत डोमाळे आहेत, भीमराव डोमाळे आहेत, दत्तू डोमाळे आहेत. आम्ही जवळजवळ भोला जाधव, आम्ही 8-9 जण आता परतीच्या प्रवासात निघाले. तेव्हा आपण आम्हाला निरोप द्यावा आणि आम्ही जातो एवढी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.